आपले स्वर्गीय संतोष भाई संतोषांना देशमुख यांना आता आपल्यातून जाऊन एक वर्ष झालाय ते दिवस लक्षात आले की पुन्हा माणसाला काही सुचत नाही कारण हे ठिकाण भाषणाचं नाही या मसा जो कराला आणि देशमुख कुटुंबियांना आम्ही राज्याच्या वतीनं सांगतो आम्ही कोणीही न्याय मिळेपर्यंत मागे हटणार नाही कोणीच आहे आम्ही तुमच्या सगळ्या संकटासोबत आहे आम्ही नुसते बोलणारे नाहीये तर कृती पण करून दाखवणार आहे तो तुमचा भाऊ नाही आहे आपल्या पुऱ्या राज्याचा तो भाऊ आहे कोणीही माग याच्यातून हटणार नाही खूप वाईट झालं कुटुंब उघड्यावरती पडलं शेवटी ज्याला दुःख झालं त्यालाच दुःख कळत आम्ही मात्र धनंजय भैया तुम्हाला वेळोवेळी शब्द पण दिलेला आहे आणि आजही इथं सगळे वारकरी संप्रदायापासून सगळेच राजकीय नेते सुद्धा आले आपल्या संतोषांना सगळ्यांनी भाऊ मानले तुम्हाला कोणत्या संकटात आम्ही अर्ध सोडणार नाही कसलं पण येऊ हो दे म्हणले समोरचे काहीतरी डाव टाकू पाहता येत अण्णा समोरच्या म्हणायचंच नाही सरळ नाव घ्यायचं डाव टाकतोय फक्त धन्या आमच्या भावाला जर आमच्या संतोष भाईला जर आणि त्या कुटुंबाला जर तुम्ही न्याय मिळवून देणार नसाल तर तो, तो कितीही मोठा नेता असू दे फक्त आरोपी सुटायसाठी प्रयत्न करतो मूलकिवा जर पाय दिला नाही तर मराठीचा अवघा आम्ही सांगणार नाही एवढं लक्षात मी पडद्याच्या आडून बोलत नाही कधी जे आहे ते रोखोक बोलाव आता समोरचे मनायचे दिवसच अन्ना नाही राहिले आपला माणूसच जर गेला यांना मोजायचं तरी किती दिवस तुमच्यावर मी काल काहीतरी आरोप झालाय म्हणजे हे सुरू राहणार आहे काय मला ते माहित नाही पण तिथला ते विषय इथं नाहीये परंतु जर सरळ सरळ म्हणलं जात आरोपीची मला आठवण येते कितीही राक्षसला राक्षस राक्षस असला पूर्वीच्या देवदेवतांच्या युद्धात राक्षस असायचे पण राक्षस सुद्धा नियतीला धरून असायचे असं मला वाटतं कोणचेही नियम तोडून कधी युद्ध झालं नाही देवाच्या काळात सुद्धा सूर्य जर मावाळा तर युद्ध थांबलं जायचं म्हणजे राक्षस सुद्धा नियम पाळायचा ही फायदास नेमकी कोणाची राक्षसाची सुद्धा नसावी ही वेगळीच कोणाची तरी असावी एखाद्याचं घर जर उजाडलं एखाद्याच्या घरावरती एवढं मोठं संकट आलं तरी जर तुम्ही त्या भाषेत बोलत असताना तर आम्ही सुद्धा मराठी एवढे कमजोर आणि नाही नाहीये फक्त आम्ही संयमाने घेतोय त्याचा गैरफायदा तू घेऊ नको आणि तू जर इथून पुढे काही अशा कार्या केल्या आणि तुम्ही नाव सांगत जा धनंजय भैया तुम्हाला कोणाची धमकी आली नुसतं ते मीडियातून येतोय आम्हाला ऐका नाव घेत जा तुम्हाला जर फोनवर धमकी आली आता इथून पुढं आम्ही नीट करायची तयारी ठेवायला लागलो आणि त्याच्याशिवाय जगणारच नाही येत आपण सुद्धा संतोष भैयाला खरा न्याय द्यायचा असलं तर त्यांच्या लेकरा बाळाला न्याय द्यायचा असला तर आपल्याला सुद्धा आता जसं तसं वागावचं लागणार गप बसाव किती दिवस तुम्ही इथल्या सगळे उठा आमच्या तोंडात चपला हा आम्ही जर चुकत असलो गप बसाव किती दिवस जर आमचे मुर्देच पडायला लागले तर गप तरी किती दिवस बसायचे याच्यापेक्षा काय क्रूर हत्या हो व्हायला पाहिजे तरी पण आम्हीच त्यांची भाषण ऐकून घ्यायची त्यांनी मोठ्या थाटात भाषणं करायची एक खून झालाय देशमुखांचं कुटुंब सगळं उन्हात उघड्यावर पडलंय तो आनंदाने भाषण करणार तुला आठवण कोणाची यावा कोणाची नाही यावा एका एक क्रूर हत्याराची तुला आठवण यायला लागली म्हणजे तू सुद्धा क्रूर आहे याचा अर्थ तू सिद्ध केलं की तुम्ही दोघं एक आहेत म्हणून मी वारंवार सांगतो याला सरोपी करा फडणवीस साहेब तुम्हाला वातावरण बिघडू द्यायचं नसल दादा तर वयालाच गेलेला माणूस झाल्यावर झालाय मी काहीतरी पक्षावर टीका करायला नाही आलो इतकं नालाय बोलणाऱ्या माणसाला सुद्धा आजी दादा जवळ करते त्याचा चांगला पक्ष असणारा सुद्धा डाग लावायचं काम करते आमच्या संतोष भैयाला जर न्याय मिळणार आज दादा कोलला आणि तिकडे फडणीस साहेब आम्हाला अण्णा तुमच्या माध्यमातून सांगतो आम्हाला ह्या धर्तीवर पाठवलं का आमच्या रक्तात होती आग कारण आमच्या येतो तो खून लक्षात तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा आणखीन मरा मी मराठ्यांनी संयम सोडलेला नाही मी आणखीन ही पायरी फडवणी चढलो नाही संतोष भायाच्या न्यायासाठी तुम्ही मत असले तर मी यायला तयार आहे एकदा सांगू संतोष भाया देशमुखांचे सगळे आरोपी ते फरार आहेत ते सुद्धा नीत धाना सुद्धा आरोपी करा म्हणून मी सुद्धा सांगायला होतो मी संतोष भायासाठी कुठेही यायला तयार आहे मी माझ्या स्वार्थासाठी कधीच राजकीय पक्षाची पायरी चढणार माझं या राज्यातल्या सगळ्या मराठा समाजाला आव्हान आहे देशमुख कुटुंबाला आपण उघडं पडू द्यायचं नाही आपल्याला जी किंमत मोजायची वेळी ती आपण हे पक्षवाले यांना यांच्या मतासाठी आपले खून जरी झाले मूर्देर जरी पडले तरी नेत्याला पाठबळ देऊन हे सांभाळते हे सिद्ध झालं या एक वर्षात त्यामुळे आपण आपले शाने होऊ आपण आपला न्याय घेऊ पुन्हा आम्ही धनंजयबाईला सांगतो तुम्ही कधीही तुम्हाला एकटं समजू नका आम्ही सगळ्या मस्ता जो करांच्या पाठीशी देशमुख कुटुंब तुम्हाला दुःख ते सहा कोटी मराठ्यांना दुःख हे मनात धरून चला कुठल्याही दिवशी द्या त्यांची जी तयारी असत त्याच्यापेक्षा पाचपट तयारी आपण करू नाविला जे जशात तशी खेटायची सुद्धा इथून पुढच्या काळात तयारी ठेवू याला सहा आरोपी फडणवीस साहेबांना धनंजय मुंडेला करावं त्याची ही चौकशी फडणवीस साहेबांनी करावी एक जरी आरोपी सुटला रे बाबा मग मात्र तुमचं काय खरं नाही आणि आम्ही खरे त्या दिवशी न्याय मिळाला म्हणून ज्या दिवशी हे सगळे फासावर लटकतील त्या दिवशी खरी संतोष भाईला श्रद्धांजली असणार आहे तोपर्यंत आम्हाला कोणालाही त्याच्यात कसलाही न्याय मिळाला नाही असंच आम्ही समजून चालणार आहेत आरोपी धरले म्हणजे न्याय नाही तो जोपर्यंत फाशीवर जाणार नाही तोपर्यंत आम्ही कोणीही माग हटणार नाहीत पण इथून पुढं समाजाच्या प्रत्येक घरातल्या माणसाने रोखटोक बोलायचं खऱ्याला खरं शिका उग पडद्याच्या आडोंगी राहून अंमदे बोलायचं बंद केलं तर समाज अडचणीत येतो आणि आपण जर स्पष्ट बोललो तर समाजाही अडचणी येत नाही आणि पुढचाही क्लेअर आरोपी म्हणून दिसतो आपण कोड्यात बोललो समाजाला नेमका आपलीच काय भूमिका आहे कळत नाही इथून तरी प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी निर्भीड आणि स्पष्ट बोला तुमच्यावर अन्याय झाला नावासह सांगा अमुक अमुक होता असं बोलते स्पष्ट बोलायला इथून पुढच्या काळात सुरुवात करा प्रत्येक जण कोणावर अन्याय झाला त्यांनी सांगायचा त्याच्यामुळे झाला फक्त सगळ्यांनी खरं बोलायचं खोटं बोलायचं नाही आपण सगळेजण मिळून धनंजय भाई आम्ही सगळं राज्य तुमच्या पाठीशी आहे तुम्हाला कधीही अर्ध्यात आम्ही सोडणार नाहीत तुम्ही त्या दिवशी बाईट दिली किंवा आम्हाला धमकीचे फोन देत नाव सांगत जा आता आम्ही सुद्धा तयारी करायला लागलो जशाला तशी उत्तर द्यायची नसता या रस्त्याने सुद्धा लोकांना चलू देणार नाही यांना चार दोन जणांना चांगलं फटकेल्याशिवाय ठेकायला नाही यायचे कारण आपण सय म्हणून वागायचा नाही आणि डायरेक्ट मूर्तीच पाडायची माणसं मारायला लागले आमचे माणसं कमी व्हायला लागले आमचे आम्ही येणार फुला वाहणार दाटू मुठी त्या कुटुंबा सगळं रडणार आपण आपल्या घरी सगळे हे कुठं तरी थांबायचं असेल जा तर जशी समोरची प्रवृत्ती असेल तसं इकडून वागा लागते समोरची संस्कार ही नाही आणि आपण संस्कारानं वागायचं म्हणल्यावर हे मात्र आता ह्या युगाला शोभतच नाही असं आम्ही हे संतोष भाईच्या एक वर्ष झाल्यामुळे आम्ही तसं मानायला लागलो होता संस्कार हिनाला संस्कार हिनासारखंच वागावं वा लागणार आहे म्हणजे एक जुनी म्हणे अहिंसेनेच कवर हिंसेला अहिंसेनं उत्तर देऊन जमत नाही अहिंसेला अहिष्य सारखंच वागायला लागत त्याच्याशिवाय न्याय मिळणार नाही आणि हिंसेला हिंसेप्रमाणेच करावं लागेल आता त्याला विलाजच नाही वारकरी संप्रदायाने कोणाला चांगलं बोलावं पुढचावी वारकरी संप्रदायाचा असावं कुठून लावितो घोडे आपण म्हणायची कोणून रामकृष्ण आली मला वाटतं त्याचा एक टाळ हल्ल्याला बरा कारण आता युग त्या संस्काराचं राहिलंच नाहीये वटणे राहण्यासाठी जग दुरुस्त तुकाराम महाराज सांगतात तस ते म्हणतात ना नाताळाच्या माती अनोकाठी धंक्यात लागते ना आता मला वाईट समजू नका संतोष भायाचा एकदा गेल्या वर्षीचा क्रूर हत्या फक्त डोळ्यासमोर ठेवा प्रत्येकाचं रक्त उसळ त्याच्यामुळं आमची तळपायची आग मस्तकाल जाती पुन्हा पुन्हा सांगतो मस्सा जोग कराच्या आणि देशमुख कुटुंबाच्या पाठीशी पुरं राज्य मस्सा जोग आणि परिसर आणि बीड जिल्हा तर था कवाथ हटणार नाही पण राज्य सुद्धा तुम्हाला कधीच अर्धवट सोडणार नाही तुम्ही काळजी करू नका अण्णा म्हणते तसं समोरचे की समोरच्याने धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावू दे त्याची जर नाही जिरवली तर आम्हाला पण मराठी म्हणायचं नाही तुमच्या लेकराचा खून म्हणजेच आमच्या लेकराचा खून त्यानेच केलाय हे समर्थन करते त्यांचं यांनी जर त्यांचं समर्थन केलं नसतं तर आम्ही त्यांना सुद्धा मानला असतो तुम्ही खून करणाऱ्याचं समर्थन करताय म्हणजे तुम्ही माणसाची पैदास असूच शकत नाही इथं आमचं सोन्यासारखं लिकरू गेलंय आज छोटे छोटे संतोष भाईचे लेकर उघडे ओढती पडेल नाही दिसत बाप त्याला तुम्हाला बोलायला काय होतय आहे भाषण करायला तुम्हाला मिळत बोलायला काय होतय आहे आरोपी काठून येते या लेकराला नाही दारात उंबऱ्यात आल्यावर बाप दिसत तुला जरा लेकर आहेत ना तू घरात तुला जर दोन दिवस ती पोरगन पोरगी दिसली नाही तर तुला झोप येत नसल आमच्या संतोषबाई लेकरं कसे झोपत असतील दिला या असल्या नी सावलातीला धडा शिकावाच लागणार आहे आणि मीच काय माग हटत नाही गाड्या कुणाला काय म्हणायचं ते म्हणा या भूमिके भूमिकेशिवाय संतोष भाईला न्याय मिळू शकत नाही पडद्याच्या आडून गोळ्या हाणून समाजाला न्याय मिळणार नाही इथून पुढे महाराष्ट्रातल्या कोणत्याही मराठीवर अन्याय झाला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी सगळ्या क्षेत्रातल्या मराठ्यांनी एकत्र येऊन ती लढाई लढून समोरच्या कुटुंबाला न्याय द्यायचा आपण शिकायचं राजकारणात जरी माणूस असला तरीही मराठ्यांनी त्याच्यावर जातीवादचे कान्य झाल्यावर त्याला साथ द्यायची भाजी द्यायची आपले लोक आपण संपवून द्यायचे नाही राजकारणातले पण नाही समाजकारणातले पण नाही आणि सामान्य सुद्धा नाही संतोष भाई सामान्यच होते त्यांनी दे। काय कुणाला लुटलं नाही त्या माणसाला सुद्धा यांनी जगू दिला पुढच्या काळात ही लढाई सुद्धा आपल्याला करावी लागणार आहे आपले लोक आपल्याला सांभाळावे लागणार आहे